एनडीएच्या अठ्ठेचाळीसव्या तुकडीचा स्नेह मेळावा सोमवार ते बुधवारी होणार आहे. त्यानिमित्ताने घेतलेल्या पत्रकार परिषदेत कर्नल चंद्रशेखर रानडे निवृत्त, कर्नल अनिल सूर्यवंशी निवृत्त आणि कमोडोर दिलीप कुलकर्णी निवृत्त यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये सदर स्नेह मेळाव्याची माहिती दिली आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर हे तुकडी नियुक्त करण्यात आली होती. या तुकडीने भारताच्या संरक्षण इतिहासातील परिवर्तनात्मक काळात महत्वाची भूमिका बजावली असून सियाचीन श्रीलंका मोहिमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. यात ब्रिगेडियर वीरेंद्र सिंग वीरचक्र ब्रिगेड, के के रॉय चौधरी सेनापदक ब्रिगेडियर रवी मेहता कीर्तिचक्र इत्यादी लोकांचा या तुकडीमध्ये समावेश होता. सदर पत्रकार परिषदेमध्ये या होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती कर्नल चंद्रशेखर रानडे निवृत्त यांनी दिले. तसेच काही अनुभव देखील त्यांनी कथन केले. महाराष्ट्र मंडळाचे दामले यांनी घडवले एनडीएचे विद्यार्थी. एनडीए महाराष्ट्रात आहे पण महाराष्ट्रीयन एनडीएत नाही अशी परिस्थिती त्याकाळी होती. दामले सरांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना दिशा मिळाली व महाराष्ट्रातील विद्यार्थी एनडीएकडे वळले.
महाराष्ट्र मंडळात आम्ही एकदा आलो होतो, आमची पूर्ण बॅच आली होती. तिथे कॅप्टन दामले होते, जे पुण्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यावेळेस मी नववीत होतो. कॅप्टन दामलेंनी आम्हाला तिथं एक भाषण दिलं होतं आणि आम्हाला सगळ्यांना सांगितलं की एन डी ए हे महाराष्ट्रात आहे पण महाराष्ट्रीयन एन डी एमध्ये नाही आहे. म्हणून त्यांनी यावेळेस आम्हाला खूप स्फूर्ती सांगितली. त्यांनी सांगितलं की सर्व महाराष्ट्रीयन मुलांनी आधी एन डी एची परीक्षा दिलीच पाहिजे, एन डी ए फेल झाला तर मग तुम्ही दुसरीकडे वळा. आणि त्यांच्या प्रयत्नामुळे आमच्या बॅचमध्ये सुद्धा भरपूर महाराष्ट्रीयन एन डी एमध्ये यायला सुरुवात झाली. त्याचं श्रेय सगळं महाराष्ट्र मंडळाच्या कॅप्टन दामले यांना
आपल्याला अजून तुमच्या विचाराचे काही प्रश्न सोडून जरी उत्तर दिलं नाही तरी आमच्याकडे
देण्यात आलं होतं सियाचीन ऑपरेशनमध्ये. तसंच आमचे एक साथी अफगाणिस्तानमध्ये होते, ब्रिगेडियर मेहता, त्यांना तिथल्या कामासाठी कीर्तिचक्र देण्यात आलं आणि बाकी ब्रिगेडियर रॉय चौधरी आहेत त्यांना सेना मेडल देण्यात आलं होतं.
ओके.
तर अफगाणिस्तानमध्ये ब्रिगेडियर मेहतांनी खूपच छान काम केलं होतं आणि मेजर मे मेजर वीरेंद्र सिंग नंतर ते ब्रिगेडियर म्हणून रिटायर झाले. त्यांनी सियाचीनमध्ये पाकिस्तानचे तीन पोस्ट कॅप्चर केले आणि त्यांच्याच एका सहयोगीला परमवीर चक्र पण मिळालं होतं त्यांच्याच कंपनीच्या ह्यांना. हे तीन पराक्रमी वीर आमच्या बॅचमधून आहेत.
ब्रिगेडियर मेहताचं तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी अफगाणिस्तानमध्ये खूप चांगली कामगिरी केली होती. पण त्यावेळी एक आपल्या काउन्सिलेटवर अटॅक झाला होता तालिबानचा. त्यांनी जीपमध्ये एक्सप्लोजिव्ह घेऊन त्यांची जेव्हा गाडी आत येत होती तेव्हा त्याच्यावर त्यांच्या काउन्सिलेटच्या गेटवर ते मुद्दामून तो स्फोट घडवून आणला, त्याच्यामुळे त्यांना वीरगती प्राप्त झाली, म्हणून त्यांना कीर्तीचक्र मिळालं. आणि त्यांनी खूप मोठं कामगिरी केली होती त्या सबंध याच्यामध्ये, काय म्हणतात अफगाणिस्तानमध्ये. आपल्या इंडियाचा इंटरेस्ट जो होते त्याच्यासाठी म्हणून काम केलं.
आजही तुम्ही बघा ना, तालिबान आपल्याबरोबर काम करायला तयार झाले पाकिस्तानकडनं पैसे प्रशिक्षण घेतल्यानंतर.
हं.
सेम is Kalyan Kumar Roy Chowdhury हे आसाममध्ये काम केलं त्यांनी. त्या काळात तुम्हाला माहिती आहे, शांत असलेलं आसाम ते एकदम पेटलं उल्फामुळे. आणि ह्याच्या त्र्याऐंशी आणि सत्याऐंशी त्या काळात आसाम एकदम असह्य झालं होतं. तर त्या ह्याच्यात खूप म्हणजे रॉय चौधरी नाव असल्यामुळे त्या थोडं लोकांना बंगाली समजायचे. ॲक्च्युली तो आसामी होता, त्यामुळे भाषाही जरा जोरात होती, बाकी कामही खूप शौर्य केलं. आणि त्यामुळे सेकंड टाईम त्यांना कर्नल असताना सेकंड टाईम मला वाटतं नव्वदच्या काळात परत तिथे गेलं, परत सेकंड सेना मेडल त्याला ह्याच्यात मिळालं आसाममध्ये. आसामचं काय बहुचर्चित नाही, सहज म्हटलं तर आसाम आणि फक्त हिंदू मुसलमान राईट नंतर आसामचं ते आत आतंकवाद झाला आसामचा, ते लवकर हे झाला, ते एक विषय आहेच म्हणजे.
आता पण गेली दोन वर्ष झाले आसाम पेटलेलंच आहे. आसाममध्ये आपण अ, काम केलेलं आहे.
नाही, मी आसाममध्ये तसं काम केलं, पण हे आतंकवादी काम नाही, निर्मूलन नाही.
अच्छा, ड्युटी केलेली आहे आता.
ड्युटी केली आणि आसाम, अरुणाचल प्रदेश, ना नागालँड काम केलं आहे, पण
कर्नल सूर्यवंशी आसाम रायफल्स, हे आसाम रेजिमेंटच झालं.
त्यांची फौ फौज पण होती आसामची. तर मुद्दा इम्पॉर्टंट काय आहे की आज हे जे काळ होता जे एकाहत्तर नंतरचा आणि ते पंच्याण्णव नव्याण्णवपर्यंतचा, त्या काळात काही मोठं युद्ध झालं नाही. एकाहत्तर नंतर मूड असा होता की पा पाकिस्तानला तर एकदम खच्ची करून टाकलं होतं. पंच्याण्णव त्र्याण्णव हजार सैनिक आपण कॅप्चर केले आणि ईस्ट हे बांगलादेश, ईस्ट ईस्ट पाकिस्तान मोडलं. त्यामुळे अगदी एकदम जगजेते होते. आणि तुम्हाला आठवत असेल तेव्हा व्हिएतनाममध्ये सगळं काशाकोठळं गबाळ बांधून अमेरिका मागे गेली होती. हे युरोपियन बॉर्डरमध्ये सुद्धा माघार घेत होते अमेरिका. आणि त्या काळात मग आपल्याबद्दल खूप मत आणि स्वतःला आपल्याला आत्मविश्वास खूप जास्त होता. आणि त्या काळात म्हणजे जाणकार लोकांच्यात.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.